आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मीची आवडती तिथी आहे. या दिवशी जर तुम्ही धनप्राप्तीसाठी काही उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरतात. किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये यश मिळत नसेल, सततचं अपयश मिळत असेल, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल किंवा विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल किंवा अजून खूप सारे प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर आज सर्वांनी अवश्य हा उपाय करा. हा जो उपाय आहे स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. तर बघा, फक्त महिलांना पिरियड असेल किंवा सुतक असेल, घरात विटाळ असेल तर त्या वेळेमध्ये हा उपाय करू नका. बाकी सर्वजण हा उपाय करू शकतात. तर अत्यंत सोपा आणि साधा उपाय आहे आणि फक्त पौर्णिमे दिवशी करायचा उपाय आहे. तुम्ही दर पौर्णिमेला देखील हा उपाय करू शकता आणि आजच्या पौर्णिमेपासून, ज्येष्ठ पौर्णिमेपासून तुम्ही हा सुरुवात करू शकता. तुम्हाला आज काही कारणांमुळे हा उपाय जमला नाही तर तुम्ही पुढच्या महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला देखील हा उपाय सुरुवात करू शकता. दर पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव येईल. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12पर्यंत करू शकता. तुम्ही कुठल्याही वेळेमध्ये हा उपाय करू शकता आणि हा उपाय आपल्याला घरातल्या घरातच करायचा आहे. यासाठी आपल्याला कणकेचे 5 दिवे बनवायचे. तुम्ही सकाळी बनवून ठेवलेत असे दिवे तरी चालेल आणि उपायासाठी तुम्ही संध्याकाळी हे दिवे वापरू शकता. आता समजा तुम्हाला या कणकेच्या दिव्यांऐवजी मातीच्या पणत्या वापरायच्या असतील तर तुम्ही 5 मातीच्या पणत्या देखील वापरू शकता. पण कणकेचे दिवे बनवणार असाल तर 5ही दिवे कणकेचेच असावेत आणि मातीचे वापरणार असाल तर 5ही दिवे मातीचेच घ्या. तर या ठिकाणी असे दिवे तयार करायचे आहेत. त्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचे. तुम्ही गाईचं तूप वापरलं तर ते खूप चांगलं मानलं जातं या उपायांसाठी, कारण गाईचं तूप हे शुद्ध सात्विक असतं. पण काही कारणांमुळे गाईचं तूप मिळालं नाही तर तुम्ही तेलही वापरू शकता. फक्त मोहरीचं तेल आपल्याला वापरायचं नाही. तुम्ही तिळाचं किंवा इतर साधं तेल वापरू शकता. त्यामध्ये वाती टाकायच्यात किंवा तुम्ही फुलवाती टाकू शकता 5ही दिव्यांमध्ये. आणि अशा प्रकारे एखाद्या डिशमध्ये हे दिवे 5ही दिवे घ्यायचे आहेत. तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर हे दिवे घेऊन बसायचे. उंबरठ्याच्या बाहेर बसणं शक्य नसेल तर उंबरठ्याच्या आत बसायचे, पण उंबरठ्याजवळ तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुम्हाला हे 5ही दिवे घेऊन एखाद्या डिशमध्ये घ्यायचे आणि तिथे बसायचं आहे.
उंबरठ्याला हळद कुंकू लावायचे, कारण बघा उंबरठ्यामधूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. पौर्णिमेचा दिवस आहे आणि संध्याकाळपासून जेव्हा आपण ह्या उपायाला सुरुवात करतो तेव्हा ती वेळ अतिशय पवित्र असते. त्यामुळे पौर्णिमेचे जे उपाय आहेत अवश्य तुम्ही संध्याकाळी 6 ते 12 करू शकता. तर अशा प्रकारे उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. ते पाचही दिवे प्रज्वलित करायचे आहेत. प्रत्येक दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये चिमूट चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर एक एक चांगली लवंग प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आणि लवंग टाकल्यावरती एक एक कापराची वडी देखील त्या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आणि हे प्रत्येक साहित्य टाकत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. त्याचबरोबर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या कमलात्मक मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर ते 5 दिव्यांचं जे ताट आहे ते उचलायचं, पूर्ण घरामध्ये ते दिवे फिरवायचे, म्हणजे लवंगांचा वास, त्या कापराचा वास आपल्या घरभर दरवळला पाहिजे. प्रत्येक रूममध्ये हे दिवे फिरवायचे. फक्त टॉयलेट बाथरूमचा जो एरिया आहे तो सोडून आपल्याला हे दिवे सगळीकडे फिरवायचे आहेत. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर तुम्हाला तुमच्या तुळशीपाशी यायचं आहे आणि तुळशीजवळ येऊन तिथे तुम्हाला बसायचं आहे. ते पाचही दिवे जे आहेत ते पण तिथे ठेवायचे आहेत आणि तिथे बसून तुम्हाला श्रीसूक्तचा एकदा पाठ करायचा आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर ते श्रीसूक्त ऐकू शकता. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप तुम्हाला 5 मिनिटं करायचा आहे किंवा जपमाळेवर तुम्ही करू शकता. आणि आत्ता सांगितलेला जो कमलात्मक मंत्र आहे माता लक्ष्मीचा तो तुम्हाला 5 मिनिटं म्हणायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे तिथे हात जोडून तुळशी मातेला, भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला की मी धनप्राप्तीसाठी हा उपाय करत आहे किंवा तुमचे जे काही आर्थिक समस्या आहे ती तुम्ही बोलून दाखवायची आहे तिथे, किंवा तुमची मनातली एखादी इच्छा आहे मुलांसंबंधीची किंवा विद्यार्थी करत आहेत नोकरी मिळवण्यासाठी, अभ्यासात यश मिळवण्यासाठी, तर ती तुमची इच्छा जी काय आहे ती बोलून दाखवायची आहे आणि लवकरात लवकर ही माझी इच्छा पूर्ण व्हावी आणि त्यातून काहीतरी चांगला मार्ग मला मिळू द्यात अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला, तुळशी मातेला. आणि हात जोडून ते दिवे तिथेच ठेवायचे आहेत आणि जेवढे जळत आहेत दिवे तेवढे जळू द्यात. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, त्या दिव्यामधल्या ज्या लवंगा आहेत त्या काढून घ्यायच्या, 5 लवंगा स्वच्छ कोरड्या छान करून घ्यायच्या आणि तुमच्याजवळ एखाद्या पिशवीमध्ये छोट्याशा किंवा डबीमध्ये किंवा लाल कापडामध्ये त्या तुम्ही ठेवायच्या आहेत.
आणि जे दिवे आहेत त्यातल्या वाती काढायच्या, एखाद्या घरातील कुंडीमध्ये मातीमध्ये त्या दाबायच्या आणि जे दिवे आहेत कणकेचे ते गाईला खाऊ घाला किंवा पाण्यात विसर्जित करा किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून या, म्हणजे जीवजंतू ते दिवे खातात. आणि बघा ज्या लवंग आहेत त्या नेहमी तुमच्याबरोबर ठेवा. एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताना नेहमी तुमच्याबरोबर त्या असू द्या. तुम्हाला नेहमी चांगल्या जे काही कामं आहेत त्यामध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला यश मिळेल. कधीच तुम्ही अपयशी होणार नाही. नेहमी लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहील. त्याचबरोबर व्यवसाय चालत नसेल व्यवस्थित तर व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही या लवंगा ठेवा आणि घरामध्ये पण तुम्ही तिजोरीमध्ये पण या ठेवू शकता. नेहमी तुमच्याबरोबर तुम्ही या लवंगा ठेवू शकता. तर बघा, हा उपाय अवश्य तुम्ही करा आणि जेव्हा तुम्हाला पुढच्या पौर्णिमेला हा उपाय करायचा असेल त्यावेळी आधीच्या लवंगा पाण्यात प्रवाहित करा किंवा घरातील कुंडीमध्ये मातीमध्ये त्या दाबून ठेवा आणि पुन्हा नवीन उपाय तुम्ही करू शकता. फक्त उपाय करताना संध्याकाळी 6 ते रात्री 12 मध्ये हा उपाय करायचा आहे पौर्णिमेच्या दिवशी. अत्यंत प्रभावी उपाय आहे. आज सर्वांनी हा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.